काय ध्येय ठेवा सर्वांनी, काय ध्येय ठेवायचं? असं जर काय व्हायला लागलं, त्रास काय व्हायला लागला तर काय ठेवायचं डोक्यात? आल्या गेल्याचं कुणाचं म्हणजे कुणी असेल काय, भल्या भल्याच कुणाचं घेणं देणं नाही. कसं कुणी येऊ द्या, काय घेणं देणं नाही ठेवायचं. त्याचं कारण काय? कुणाचं घेणं देणं नाही. कसं मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय येडामाय. आतमध्ये आतमध्ये या, बाहेर यायला बाहेर, आतमध्ये का आतमध्ये गोष्टी चालू आतमध्ये. आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच, कुणाचं घेणं देणं नाही, नाही कुणाचं घेणं देणं नाही. कुणाचं घेणं देणं नसू द्या, जगात माणसावर विश्वास नाही ठेवायचा, त्या देवावर विश्वास ठेवायचा. कारण का आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाचं घेणं देणं नाही. कसं मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय येडामाय. त्या देवस्थानचे पुजारी आमचे परम मित्र, त्यांनी सुद्धा मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. आदरणीय राहुल गुरव, की ज्यांच्यामुळे आम्ही या येरमाळ्यामध्ये खूप वर्षापासून आमचं वास्तव्य आहे आणि त्यांचं प्रेम सुद्धा आहे आमच्यावर. आणि त्यांनी सुद्धा बक्षीस का दिलं त्याचं कारण असं आहे की माणसावर विश्वास नाही, देवावर विश्वास आहे. आणि तुमचा बी तसंच राहू द्या. आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाचं घेणं देणं नाही. कसं मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय येडामाय.
तिचा स्वभाव असा आहे देवीचा, येडामाई जर कळली एखाद्याला, येडामाई जर कळली तर असं होतंय की तिनं मला लावला जीव गोळावानी गोड, तिनं मला लावला जीव गोळावानी गोड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड. रानचं मी पाखरू. तिनं मला लावला जीव गोळावानी गोड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड. येडामाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय. बघा, आपल्या वासराला भेटायला जेवढी गाय आतुर असती तशी ती येडामाय आम्हाला भेटायला, आपल्या भक्तांना भेटायला आतुर असती. आणि म्हणून सांगायचं, येडामाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय. कशी मी आणि माझी येडामाय, येडामाय, मी आणि माझी येडामाय, येडामाय.